हॅलो मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपलं मराठी चॅनलवर. तर चला बघूया टोकन मशीननं कसं मका लागवड करायची आहे ते जाऊन बघूया. तरी बी आपण जरा व्हिडिओ फास्ट पळूया, तरी बघूच कसं काय होतंय कसं काय नाही ते.
चांगलं
ही आहे मित्रांनो टोकन मशीन. तरी बघूया याचं लागवड कशी काय आहे कशी काय नाही ते.
दात्र्यावर चालतं बरोबर
यावेळेस पहिल्यांदाच नवीन मशीन आणलेली आहे, तरी बी काही एवढा अनुभव त्याच्यातला नाही आहे.
आतमध्ये जायला ते बघू
तरी चालून बघण्याचा प्रयत्न चालू आहे इथं.
पहिलंच आहे का? नाही, अण्णा पाटलांनी लावलं
याच्या पहिले आम्ही कधी मका लागवड केलेली नाही आहे, तरी याच्यातली मका खाली पडतंय की नाही ते काही माहीत नाही आहे.
गेलं नाही. फिरव
तरी चला जर बघूया पडतंय की नाही ते, फिरून तरी बघूया. काय येतंय ना येतंय काही काही समजत नाही आहे.
जमतंय का सोय बघा आधी.
सोयीचं चालेल ना.
हा फिरव.
मका तर भरपूर आहे डब्यामध्ये, खाली येतंय की नाही काय माहिती, तेच चालू आहे फिरून बघणं. मका तर पडती, तरी आपण ट्राय एकदा करून बघायचा.
दात्र्या तर सगळं सिस्टीम पहिलीच आहे का त्याला?
अजून त्याला लय सामान आलेलं.
होय.
लय दात्रे आहेत गिअर पर तुमचं कांद्याच्या बेस सहित गिअर आहेत त्याला.
हां हां हां
हाईच काय याच्यात बी टाकायचं बघा इथे. हो इथे.
आपल्याला तरी ते आपली सिस्टीम दाखवणार आहे. चला तरी बघूया कसं काय आहे कसं की नाही ते.
हो इथे सिस्टीम थाळ्या आहेत, जसं तुम्ही चाड्याला वाट्या बसविता ऑटोमॅटिकला, तशी इथं वाट्या आहेत हे सगळ्या.
हां. मग ही खोलून बसवायचं काय?
हाय काही जागा इथं आणायची, ते खोलायचं बाहेर काढायचं आणि त्याला असं वाटे आहेत, मग त्या वाटीत खाची खाचत हे बी कोणतं बी बसतंय त्या खाचत.
हम्म. हम्म.
ते तसं तुमचे बाजरी बोळती का वाका हे बात मका ती वाटी, मग त्या वाटी तिथं नेऊन बसवायची ती.
ते टाकायचं. हां हां. सरी पाडून बाजरी टोपल्यावर नाही सर उत्पन्न लई नाही.
कोण करायचं तेवढं त्यांनी भुईमुगाचं म्हणलं हे आपण काय आणलं, शेंगदाणं पण आहे ना, शेंगदाणं बी टोबायला बाया घेणं होतं.
नाही नाही. हम्म, हम्म. लई जोरात.
चला दाखवा, सुरू करा, कसं काय पडते ते बघायचं आहे ना, दाखवा चला.
हा ते
सुरुवात करतो आम्ही.
करा करा करा, त्या पाटानं चालू केलं काही.
पडतंय.
ढकलायला का
हो का,
डायरेक्ट मातीतच ना?
मातीतच पण पडत आहे, हे बघा ना आधी. पहिली सरी म्हणलं.
तरी बी आम्ही बघत आहोत उकरून सापडते की नाही सापडते ते, नेमके ते पडतंय बी की नाही पडतंय का खाली जाते रान वेस्ट होते, तेच चालू आहे बघणी.
तेच बघा लागलो मी. ओ येई ना.
मका तर काही सापडत नाहीये, बघायचे तर मातीच जात आहे वाटतंय ना मका. काय प्रॉब्लेम काय आहे टोकन मशीनला?
यायला पाहिजे होतं तसं होतं.
कोणत्या ह्याच्यातून यायला कोणत्या ह्याच्यातून येईना.
नाही, एक बंद केलेलं आहे आपण मापाला.
करता येणार.
खालून अटकते ना हो दगड.
हम्म.
दगड अटकते ना.
हम्म.
एकदा सुरू झालं मग नाही अडचण.
हम्म. सुरू होतंय ना. सगळीकडे जाऊस तो.
आता होते. नाही, अजून सुरुवात चालू आहे, सुरुवात नाही चालू.
अजून ते बरोबर. नाही, ते बारीक बी असलं डबल पडतं.
एक बंद केलं म्हणायली ना.
हा, एक बंद.
मग ते दोन दोन बंद झाली का काय?
नाही, तर अजून बिया येत नाही.
काय याच्यातून पडतो ना काय?
आलं.
एका एक केलेली आहे ना.
हम्म.
हा, एकाड एक.
हा, पण ती येत नव्हतं ना आधी, मोकळं केल्यामुळं आता यायला लागलं.
जमलं. हम्म.
नंतर का अडकले.
ते जर नाही ते जर टाकलं असतं तर
कळणार नाही ना माहिती, कळत नाही. हा, पडतंय ना.
पडतंय पडतंय.
हा, सपाट आहे.
ते तुझीच खाली बसली माती, त्याच्यामुळे अडचण नाही.
हा, डायरेक्ट प्रॉब्लेम.
आता लाईट आल्यावर पाणी घ्या. तिथलं म्हटलं कवर लागवड चालू आहे.
निवड नाही माझी.
एवढं कमी तवा.
हां.
पाणी पुढं हे लावलं तरी काय अडचण नाही. त्या सऱ्यावर लावलं तरी लावून माणूस.
हां, 4-5 सर एकदा सोडून झालं ना.
हा, पाणी लावलं तोवर पाच सहा.
चालायची फक्त सुटलं पाहिजे बी टायमाला, फक्त चालायची.
बकेट फिट करून घ्या. कडवाळा कापला असतं चालू झालं. हम्म.
हम्म?
कडवाळा कापून अगोदर कडवाळाचा पट्टा वर उचलून टाका.
हो.
तिथं मरून टाकून
काय करायची?
कटवाळाच्या पट्ट्यातली माती वर उचलून.